मित्रांनो, 16 फेब्रुवारीला शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित Shivrayancha Chava हा चित्रपट रिलीज झाला आहे. तर या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया ते कुठले पॉईंट्स आहेत ज्यामुळे हा चित्रपट एवढा चालला. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, Shivrayancha Chava या चित्रपटावर मी हा दुसरा व्हिडिओ बनवला आहे. या व्हिडिओच्या पहिल्या पार्टमध्ये मी ते कुठले पॉईंट्स आहेत ज्यामुळे Shivrayancha Chava हा चित्रपट सुपरहिट होईल याबद्दल माहिती सांगितली होती. जर का तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. मित्रांनो, थेट छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकापासून या चित्रपटाची सुरुवात होते. छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचे अष्टप्रधान मंडळ कशी रणनीती आखून गनिमी काव्याने त्या काळी मुघलांच्या हाती असलेले बुऱ्हाणपूर आपल्यात सामावून घेतात हे या चित्रपटात प्रकर्षाने दाखवण्यात आले आहे. मित्रांनो, Shivrayancha Chava या चित्रपटाचे डायरेक्टर दिग्पाल लांजेकर यांनी या चित्रपटाआधी फर्जंद, फत्ते शिकस्त, शेर शिवराय, पावनखिंड आणि सुभेदार यासारखे सुपरहिट चित्रपट बनवले होते. परंतु डायरेक्टर दिग्पाल लांजेकर यांनी या सर्व चित्रपटांपेक्षा जबरदस्त डायलॉग Shivrayancha Chava या चित्रपटात वापरले आहेत. चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांच्या तोंडून निघालेले प्रेरणादायी डायलॉग अक्षरशः आपल्याला स्फूर्ती देतात. त्यामुळे जबरदस्त डायलॉग हा या चित्रपटाचा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, भूषण पाटील या नवोदित कलाकारांनी या चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारली आहे. चिन्मय मांडलेकरांनी या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारली आहे. मृणाल कुलकर्णीने या चित्रपटात राजमाता जिजाऊ यांची भूमिका साकारली आहे. तर तृप्ती तोरडमल या नवोदित अभिनेत्रीने या चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई यांची भूमिका साकारली आहे. चौघांनीही चित्रपटात जबरदस्त ॲक्टिंग केली आहे, यात तीळ मात्र शंका नाही. तसेच सपोर्टिंग कास्टमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील कवी कलश यांची भूमिका साकारलेली विक्रम गायकवाड, इसाजी कंक यांची भूमिका साकारलेली भूषण शिवतरे, भाव्याची भूमिका साकारलेली सचिन भिलारे, तसेच कोंडाजी फर्जंद यांची भूमिका साकारलेली अमित देशमुख या सर्वांनी चित्रपटात जबरदस्त ॲक्टिंग केली आहे. तसेच औरंगजेबच्या भूमिकेत असलेल्या अभिनेत्याने आणि काकर खानच्या भूमिकेत असलेल्या राहुल देवने सुद्धा चित्रपटात जबरदस्त ॲक्टिंग केली आहे. त्यामुळे कलाकारांची जबरदस्त ॲक्टिंग हा या चित्रपटाचा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज जेव्हा वाघाचा जबडा फाडतात तो सीन पाहून तर अक्षरशः आपल्या अंगावर काटा येतो. मित्रांनो, लवकरच या चित्रपटाचा दुसरा भाग येणार आहे. तर मित्रांनो, आपण Shivrayancha Chava हा चित्रपट पाहिला का किंवा पाहणार आहात का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहतात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय भवानी, जय शिवाजी, जय संभाजी.